NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. भडगाव येथील हॉटेलमध्ये झालेल्या स्फोटात गंभीर जखमी झालेल्या सोहेल मण्यारचा दुर्दैवी मृत्यू. फॉरेन्सिक टीमने दिलेल्या अहवालात तो भयंकर स्फोट घरगुती गॅस सिलिंडरचा असल्याचे स्पष्ट. हॉटेल चालकावर गुन्हा दाखल. भडगाव शहरातील बसस्थानकाजवळील न्यू मिलन चहाच्या हॉटेलमध्ये चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या भीषण स्फोटात गंभीर जखमी झालेल्या सोहेल रफिक मणियार, वय सव्वीस, या तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या स्फोटात सोहेलसह एकूण तेवीस जण जखमी झाले होते. गंभीर अवस्थेत सोहेलला छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले होते. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्याने गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. यादरम्यान भडगाव शहरातील गजबजलेल्या भागात सुरक्षिततेचा अभाव असल्याचे मात्र या घटनेमुळे निदर्शनात आले आहे. न्यू मिलन हॉटेलमध्ये कॉम्प्रेसर स्फोट नसून तो घरगुती गॅस हॉटेल व्यवसायासाठी ट्रान्सपरेशन करताना गॅसहंडीचा स्फोट झाला होता असे स्पष्ट झाले आहे. यामध्ये फॉरेन्सिक लॅबच्या टीमने पूर्ण तपास करून अहवाल भडगाव पोलीस स्टेशनला दिल्यानंतर त्या हॉटेल व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपपोलीस निरीक्षक किशोर पाटील करीत आहेत. या अपघातामुळे हॉटेल, रेस्टॉरंट, दुकाने व इतर व्यावसायिक ठिकाणांमध्ये वापरल्या जाणाऱ्या गॅस सिस्टीम, विद्युत उपकरणे आणि सुरक्षात्मक साधनांची नियमित तपासणी होणे किती गरजेचे आहे हे पुन्हा स्पष्ट झाले आहे. शहरातील नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये आता सुरक्षा नियमांचे पालन करण्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. गॅस सिलिंडरची अदलाबदल, विद्युत उपकरणांची स्थिती तसेच सुरक्षा मानकांचे काटेकोर पालन करण्यासाठी प्रशासनानेही ठोस पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करणे केवळ कायदेशीर बंधन नसून नैतिक कर्तव्य असल्याचे या दुर्दैवी घटनेतून अधोरेखित झाले आहे. व शासकीय आस्थापना विभागाने देखील कानाडोळा न करता आपल्या कर्तव्यात व कामात कामचुकारपणा न करता भविष्यात होणाऱ्या जीवितहानीला व अपघाताला आळा घालावा अशी चर्चा सध्या भडगाव शहरात व तालुक्यातील सुज्ञ नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. न्यूज एनी टाइमसाठी अमीन शाह यांची रिपोर्ट.